Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज.
धामणगाव तालुक्यात वाळू माफियांचा जंगलराज, कुठे पोकलेनने तर कुठे संक्शन पंप बोटीने उपसा. मंगरुळ पोलीस विभागाच्या आशीर्वादाने गोकुलसरा दिघी महल्लेमध्ये राजरोसपणे वाळूचा अवैध उपसा जोरात. पोलीस अधीक्षकांच्या आदेशांची वाट बघतोय का गुन्हे शाखा? धामणगाव तहसीलदारांचेही अभय. पर्यावरणाची हानी करून शासनाला करोडोचा चुना. शासनाने महसूलची लूट कोणाकडून वसूल करावी, जनतेचा सवाल. धामणगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात वाळूचा अवैध उपसा सुरू असून तालुक्यातील गोकुलसरा, दिघी महल्ले, बोरगाव, निस्ताने राजरोसपणे या ठिकाणी वाळूचा उपसा मंगरुळ दस्तगीर पोलीस विभागाच्या आशीर्वादाने सुरू असून शासनाला करोडोचा चुना लावला जात आहे. तर धामणगाव तहसीलदार अभय घोरपडे यांचेही अभय रेत माफियांना मिळत असून शासनाची करोडो रुपयांची महसुलाची चोरी शासन कोणाकडून वसूल करणार, असा सवाल जनतेमधून केला जात आहे. माहितीनुसार धामणगाव तालुक्यातील अधिकतर शासनाला करोडोचा महसूल देणारे नदीपात्र वाळूघाट मंगरुळ दस्तगीर सर्कल व पोलीस स्टेशनमध्ये येतात. परंतु आज शासनाला करोडोचा महसूल देणारे नदीपात्र वाळूघाट राजरोसपणे रेती माफियांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. प्रतिदिन सदर नदी पात्रातून शेकडो ट्रक वाळू अवैधरित्या घाटातून उपसल्या जात आहे. माहितीनुसार मंगरुळ दस्तगीर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या घाटातून चक्क पोकलेन, संक्शन पंप तर बोटी लावून वाळू मोठ्या प्रमाणात उपसण्याची माहिती आहे. मात्र काही किलोमीटर अंतरावर असणाऱ्या मंगरुळ दस्तगीर ठाणेदार यांना का दिसत नाही? होणारी अवैध वाहतूक का त्यांना दिसत नाही? हा संशोधनाचा विषय असून रेत माफिया सामान्य जनतेच्या हक्काच्या वाळूला स्वतःची जागीर समजत महसूल विभाग व मंगरुळ पोलीस यांच्या वरद हस्ताने करोडोंच्या वाळूवर डल्ला मारत असून आता मुख्यमंत्र्यांना स्वतः कारवाईसाठी धामणगाव तालुक्यात यावे लागणार का, असेही सवाल संतप्त नागरिक करायला लागले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.